कर्जत तालुक्यातील शालेय विद्यार्थी सध्या विविध दाखले मिळवण्यासाठी तहसील कार्यालयात गर्दी करतायत. विद्यार्थ्यांना कर्जत येथे फेऱ्या मारायला लागू नये यासाठी शिवसेना नेरळ शहर शाखा यांच्या माध्यमातून शालेय दाखले वाटप शिबिराचे आयोजन केले होते. या शिबिरात दोनशे एक विद्यार्थी तसेच ज्येष्ठ नागरिक यांनी दाखले मिळवण्यासाठी नोंदणी केली. या शिबिरात विद्यार्थ्यांना शाळा प्रवेशासाठी महत्त्वाचे असलेले एक आणि तीन वर्ष उत्पन्नाचे दाखले, अधिवास दाखला, ज्येष्ठ नागरिक दाखला, ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र यांच्यासाठी फॉर्म भरून घेण्यात आले. तहसील कार्यालयातील सेतू कार्यालयाचे प्रतिनिधी मनोज भोईर यांच्या माध्यमातून शिबिरात अर्ज भरलेल्या त्या सर्व लाभार्थी यांना शिवसेना पक्षाकडून तीन दिवसांनी दाखले घरपोच दिले जाणार आहेत. या शिबिरात एकूण दोनशे एक अर्ज प्राप्त झाले असल्याची माहिती शहर प्रमुख प्रभाकर देशमुख यांनी यावेळी दिली. Karjat Live संतोष भरणे, कर्जत.